संत एकनाथ महाराजांनी पंचवीस फेब्रुवारी पंधराशे नव्याण्णव फाल्गुन वद्य षष्ठी शके पंधराशे एकवीस या दिवशी देह सोडला. कृष्णकमल तीर्थामध्ये नाभीपर्यंत पाण्यात जाऊन आत्मा ब्रह्मांडात विलीन केला अशी त्यांनी या दिवशी जलसमाधी घेतली. हा दिवस एकनाथ षष्ठी म्हणून ओळखला जातो. नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण एकनाथ महाराजांबद्दल, एकनाथ षष्ठीनिमित्त त्यांच्या कार्याची आणि त्यांच्या झालेल्या जीवनातील प्रसंगांची माहिती घेणार आहोत, त्यांचा आढावा घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. संत एकनाथ महाराज यांचा जन्म एका ऋग्वेदी देशस्थ ब्राह्मणा श्री भानुदास यांच्या घरात पंधराशे तेहतीसमध्ये पैठणात झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी, वडिलांचे नाव सूर्यनारायण होते. एकनाथजी महाराज हे गुरूंचे निस्सीम भक्त होते. लहान असतानाच त्यांचे आई वडील देवाघरी निघून गेले आणि त्यांचे पालनपोषण त्यांचे आजोबा श्री चक्रपाणीजी यांनी केले. त्यांनी बालपणापासूनच एकनाथांना चांगले संस्कार दिले. एकनाथ हे लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि एकनिष्ठ होते. संध्याकाळचे हरिभजन, पुराण श्रवण, देवपूजा इतर धार्मिक कार्यांची त्यांना आवड होती. परमानंदात ते कधी कधी हातात करताल किंवा वीणा घेऊन भजन म्हणत. कुठलाही दगड समोर ठेवून त्याला फूल वाहायचे. कधी त्या देवाचे नामस्मरण करत नाचायचे. गावात श्रीमद भागवत कथा असताना ते भक्तिभावनेने ऐकत असायचे. लहानगे एकनाथ गुरुचरित्राचे महत्त्व पाहून प्रभा प्रभावित झाले होते. गुरु कधी भेटणार हे सतत विचारात क विचार करत असायचे. लोकांनी त्यांना हा प्रश्न गोदावरी नदीला विचारण्यास सांगितल्यावर ते गोदावरी नदीच्या काठी गेले आणि त्यांनी नदीला हा प्रश्न विचारल्यावर देवी आई म्हणाली, तुम्हाला गुरु दौलताबादच्या किल्ल्यात सापडणार. तातडीने आपल्या गुरुच्या भेटीसाठी लहानगे एकनाथ बाहेर पडले. जनार्दन स्वामी हे दौलताबाद किल्ल्याचे प्रमुख होते. किल्ल्यावर पाच वर्षाचे एकनाथ जनार्दन स्वामींना भेटावयास गेले. मी तुझीच वाट बघत होतो असे स्वामींनी एकनाथला म्हटले. पूजेची तयारी करण्याचे कार्य स्वामींनी एकनाथाला दिले. वयाच्या बाराव्या वर्षी एकनाथ यांनी जनार्दन स्वामींचे शिष्य म्हणून शिष्यत्व स्वीकारले. संस्कृत ज्ञानेश्वरीसारख्या अध्यात्म ग्रंथाचे व शास्त्रपुराणांचे त्यांनी अध्ययन केले. गुरु जनार्दन स्वामी समवेत एकनाथ तीर्थयात्रेस निघाले. चंद्रावती या गावी आले व चंद्रभट यांचे चतुश्लोकी भागवताचे व्याख्यान ऐकले. नंतर ते तिघे यात्रेवर निघाले. जनार्दनांनी एकनाथांना चतुश्लोकी भागवत यावर टीका लिहिण्यास आज्ञा दिली. ते गुरुसमवेत सात वर्ष तीर्थ तीर्थयात्रेवर होते. नंतर त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारला. नंतर संत एकनाथ यांचा विवाह गिरिजाबाई यांच्यासोबत झाला. त्यांना गोदा आणि गंगा नावाच्या दोन मुली आणि हरिपंडित नावाचा मुलगा असे अपत्य प्राप्ती झाली. संस्कृतचे ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी मराठीत सांगण्यास सुरुवात केली.
त्यांना अनेक विरोधकांना सामोरे जावे लागले. तरीही त्यांनी भारुडादीच्या मार्गांनी लोकांना परमार्थाची शिकवण देऊन लोकांच्या हितासाठी लोकोपयोगी कार्य केले. स्त्री शूद्रादी सर्वांना देवाचे नाम घेण्याचा अधिकार आहे असे त्यांनी लोकांना सांगितले. नाथांना अनेक लोकांचा तिरस्कार मिळाल्यावर देखील त्यांनी आपले लोकहितका हिताचे कार्य सुरू ठेवले आणि भक्तीचा प्रसार आपल्या आचरणाने केला. त्यांनी अनेक ग्रंथांची रचना केली. एकनाथ एक धर्माभिमान गुरुभक्त होते आणि त्यांनी एक जनार्दन नावाचे अभंग लिहिले. भक्त नेहमी देवाच्या दारी जाण्याच्या प्रयत्नात असतो, पण देवाने स्वतःच नाथांच्या दारी जाण्याची इच्छा दाखवली. कर्नाटकातील एका सावकाराने बनवलेली श्री विजयी पांडुरंगाची मूर्ती म्हणाली, मला नाथाची सेवा पाहिजे. सावकार देवाची मूर्ती घेऊन पैठणला आला आणि मूर्ती एकनाथाच्या स्वाधीन केली. नाथांनी मूर्तीचा स्वीकार केला. एके दिवशी नाथ सर्वसामान्यांसारखे मरण पावले. लोकांनी म्हटले, ह्याच्यात आणि आमच्यात काय अंतर आहे? नाथ तातडीने उठून बसले आणि नंतर त्यांनी फाल्गुन वद्य षष्ठी शके इसवी सन पंधराशे तेहतीस ते पंधराशे नव्याण्णव हा दिवस नाथांनी जलसमाधी निश्चित केली. एके दिवशी नाथजी समाधीत असताना एक भयंकर काळा साप त्यांच्या अंगाभोवती गुंडाळला. एकनाथजीच्या छायेखाली आपल्या हिंसक भावना विसरून साप डोक्यावर डोलायला लागला. साप एकनाथजींचा साथीदार झाला. तो रोज एकनाथजींकडे येऊ लागला. समाधी करताना अंगाला मिठी मारून मस्तकावर फणा पसरवून डोलायला सुरुवात करायची आणि समाधीतून जागा होताच निघून जायचा. पण एकनाथजींना याची माहिती नव्हती. एके दिवशी एकनाथजींसाठी दूध घेऊन आलेला शेतकरी एकनाथजींभोवती साप गुंडाळलेला पाहून ओरडला. तेव्हाच एकनाथजींची समाधी तुटली आणि मग ते उठले आणि सापही दूर जाताना दिसला. अनुष्ठान पूर्ण करून सर्व काही गुरूंना सांगितले. तेव्हा अत्यंत प्रसन्न होऊन गुरूंनी त्यांच्यावर आशीर्वादाची पुष्पवृष्टी केली. आता माझा एक निद्रावंत पूर्णपणे नारायणात स्थापित झाला आहे हे समजायला त्यांना वेळ लागला नाही. यानंतर एकनाथजींना एकनाथजी महाराज म्हणून पूजा करण्यात आली. एक अत्यंत सुंदर प्रसंग बघूयात. पैठणमध्ये एकनाथ महाराजांचे एक शिष्य राहत होते. सर्व प्राणीमात्रात त्यांना परमेश्वर दिसे. ते प्रत्येकाला साष्टांग नमस्कार करत. त्यामुळे त्यांना चेष्टेने दंडवत स्वामी म्हणत असत. एकदा ते मार्गाने चालले असता काही टवाळ विरोधक मंडळींनी त्यांची थट्टा करण्याचे ठरवले. ते स्वामींना एक मेलेल्या गाढवाजवळ घेऊन गेले. त्यांनी विचारले, काय हो दंडवत स्वामी, त्या मेलेल्या गाढवातही परमेश्वर आहे का?
त्यांच्यातही परमेश्वर आहे. असे म्हणून स्वामींनी त्या मृत गाढवाला नमस्कार केला. त्यामुळे ते मेलेले गाढव ताडकन उठले आणि धावू लागले. गाढव जिवंत झाले. ही गोष्ट एकनाथ महाराजांच्या कानावर गेली. ते दंडवत स्वामींना म्हणाले, स्वामी, तुम्ही गाढवाला प्राणदान दिलेली ही गोष्ट ही गोष्ट चांगली असली तरी आता लोक तुम्हाला फार त्रास देतील. ज्यांचे नातेवाईक मृत होतील ते तुमच्याकडे येतील आणि मृत व्यक्तीला जिवंत करायला सांगतील. तुमच्या सिद्धीचा चुकीचे वळण लागेल. हे सर्व टाळण्यासाठी तुम्ही ताबडतोब समाधी घ्या, जशी गुरूंची आज्ञा. असे म्हणून स्वामींनी एकनाथ महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवून डोळे मिटले. एकनाथांनी आपल्या आशीर्वादाचा हात त्यांच्या मस्तकावर ठेवला. क्षणातच स्वामींनी देहत्याग केला. एकनाथ महाराजांकडून ब्रह्महत्येचे भयंकर पाप घडले आहे. त्यासाठी त्याने प्रायश्चित्त घेतले तरच शुद्ध होईल असा तोडगा पैठणकरांनी सुचवला. त्यांनी एकनाथ महाराजांना सभेत बोलावले. एकनाथ महाराज प्रसन्न मुखाने सभेसमोर येऊन उभे राहिले. सभेने त्यांना ब्रह्महत्येविषयी प्रायश्चित्त घ्यावे लागेल असे सुचवले. एकनाथ महाराज शांतपणे म्हणाले, आपण दिलेल्या प्रायश्चित्ताचा मी आनंदाने स्वीकार करेन. ब्रह्महत्येला शास्त्रात देहांताची शिक्षा सांगितलेली आहे. पण याच पैठण नगरात ज्ञानदेवांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवले आणि आपले पावित्र्य सिद्ध केले. तेव्हा एकनाथांनीही देवालयासमोरील पाषाण नंदीला गवताचा घास खायला लावून आपले पावित्र्य सिद्ध करावे, नाहीतर पुढील प्रायश्चित्तास सिद्ध व्हावे असे सुचवले. एकनाथ महाराजांनी गवताची एक एकनाथ महाराजांनी गवताची एक मूठ घेतली आणि ते त्या पाषाणाच्या नंदीजवळ गेले. हे देवा, तू आता हा गवताचा घास घे, असे म्हणून एकनाथ महाराजांनी आपल्या हातातील गवत नंदीच्या मुखाजवळ धरले. नंदीने जीभ लांब करून नाथांच्या हातातील गवत तोंडात घेतले. ते गवत चावून खाऊ लागला. पैठणचे विरोधक त्यांना शरण गेले. त्याच वेळी एकनाथ महाराज नंदीला म्हणाले, देवा, आता आपणही येथे राहू नका. आपलाही साक्षात्कारी नंदी म्हणून इतरांचा त्रास सहन करावा लागेल. आपण नदीत जाऊन जलसमाधी घ्यावी. तो पाषाणाचा नंदी ताडकन उठला आणि नदीत जाऊन त्यांनी जलसमाधी घेतली. अशा दृश्याने एकनाथ महाराजांचे सामर्थ्य न समजलेल्या लोकांचे चांगलेच डोळे उघडले. संत एकनाथांचे साहित्य आणि शिकवण आणि त्यांचे सामाजिक कार्य हे संसारात राहून परमार्थ करता येतो हे त्यांनी दाखवून दिले. जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. त्यांना साहित्यातून त्यांची रंजन व प्रबोधन केले. एकनाथ महाराजांनी आपल्या ज्ञानेश्वरी अप्रसिद्ध आवृत्ती दिली. समाजाच्या उन्नतीसाठी काम करण्याचा प्रयत्न केला. एकनाथांनी महाराष्ट्रात वासुदेव संस्थान नावाची चळवळ सुरू केली. यामध्ये वासुदेव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तींनी घरोघरी भेट दिली होती. लोकांच्या घरासमोर उभे राहून त्यांनी भजन संमेलनातून धार्मिक संदेश दिला. संत एकनाथांनी पंचवीस फेब्रुवारी पंधराशे नव्याण्णव फाल्गुन वद्य षष्ठी शके पंधराशे एकवीस या दिवशी देह सोडला. हा दिवस एकनाथ षष्ठी म्हणून ओळखला जातो. कृष्णकमल तीर्थमध्ये नाभीपर्यंत पाण्यात जाऊन आत्मा ब्रह्मांडात विलीन केला. त्यांच्या पार्थिव देहावर हरिपंडितांच्या हस्ते अग्नी देण्यात आला. दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी गरम राखेवर तुळस आणि पिंपळाचे रोप उगवले. त्यावरच नाथपुत्र हरिपंडितांनी चरणपादुकांची स्थापना केली. आजही हजारो भाविक षष्टीला संत एकनाथांच्या दर्शनास पैठणला दरवर्षी जातात. या दिवसाला पंचपर्वही म्हणतात, ते कसे ते बघूया. या दिवशी नाथांचे गुरु श्री जनार्दन स्वामी यांचा जन्मदिवस. स्वामींच्या दत्तात्रया दत्तात्रयाचे दर्शन आणि अनुग्रह. नाथांना स्वामींचे दर्शन आणि अनुग्रह. श्री जनार्दन स्वामी पुण्यतिथी आणि श्री एकनाथ महाराज जलसमाधी म्हणून फाल्गुन शंखाला वेगळेच महत्त्व आहे. त्यामुळे भाविक भाविक याचा पंचपर्व म्हणून आस्वाद घेतात, आनंद घेतात. श्रीमद भागवत स्कंदाची मराठी टीका, भावार्थ, रामायण, रुक्मिणी स्वयंवर अशा प्रमुख ग्रंथाचे रचनाकार म्हणजे श्री संत एकनाथ महाराज. गुरुकृपेने त्यांना भगवान दत्तात्रयाचे दर्शन झाले. यांनी त्यांना श्रीकृष्णाच्या उपासनेची दीक्षा दिली आणि शूलभजन पर्वतावर राहून तपश्चर्या करण्याचा आदेश दिला. कठोर तपश्चर्या करून ते गुरु आश्रमात परतले. त्यानंतर तीर्थयात्रा करून ते पैठणला परतले. आजी आजोबा आणि गुरु आज्ञेने विविध गृहस्थाश्रम प्रवेश केला. पैठण येथे नाथषष्ठीची वारी खूप मोठ्या प्रमाणात साजरी करून सा वारकरी समाज एकत्र होतो. चारशे पंच्याहत्तर दिंड्या अनेक गावांमधून एकनाथ षष्टीला आले येतात. पैठण हे एकनाथांच्या गजराने दुमदुमून जाते. पैठणला हा उत्सव अष्टमीपर्यंत साजरा करतात. द्वितीया ते पंचमीपर्यंत ते केशवस्वामीकृत नाथ चरित्राचे पारायण होते आणि षष्टीला पहाटे दोन वाजता श्री वैजयी पांडुरंगाच्या मूर्तीला महाअभिषेक करण्यात येतो. समाधी मंदिरात शेकडो भाविक टाळ मृदुंगाच्या गजरात पावल्या खेळल्या जातात, लीन होतात. मंदिराची सजावट म्हणजे येथे उंच ठिकाणी गूळ लाह्यांचे मोठे लाडू बांधण्यात येतात. षष्टी झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी काला करण्यात येतो. अशा प्रकारे या पैठणमध्ये एकनाथ षष्टीचा आस्वाद घेण्यात येतो.